नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रात जातीवाद होतो. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रातील जातीय सलोखा बिघडतो, मराठ्यांच्या आंदोलनामुळे ओबीसी मराठा वाद निर्माण होतो वगैरे वगैरे अशा आपण बऱ्याच गोष्टी ऐकतो. अर्थात मराठा समाजाच्या किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या या भूमिकेमुळे बऱ्याचदा ओपन कॅटेगरीमधलेही बरेच समाज हे नाराज होत असतात. अर्थात कुठल्या तरी जातीचं काहीतरी चालू असलं म्हटलं की दुसऱ्या जातींना थोडंफार काहीतरी त्याच्याबद्दल ॲक्शन रिॲक्शन असते. बऱ्याच वेगवेगळ्या सामाजिक स्तरांमधून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा मिळतो, काही ठिकाणी त्यांच्यावरती टीकाही होत असते. आता अर्थात मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते जर आपण नीट जर समजून घेतलं तर मनोज जरांगे पाटील यांना प्रत्येक जातीतील व्यक्तीने, मग तो एस सी असो, एस टी असो, तो ओबीसी असो, तो जनरल कॅटेगरीमधला असो, तो जैन असो, सिंधी असो, मारवाडी असो, या सगळ्यांनी पाठिंबा देणं गरजेचं आहे. नेमकं असं मनोज जरांगे पाटील सगळ्यांच्या हिताचं काय मागताय? खरंच मनोज जरांगे पाटील यांची मागणी पूर्ण झाली तर सगळ्या समाजांचं भलं कसं होणार आहे, हेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि सगळ्या समाजातील तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण आरक्षणाचा जो विचका राज्यकर्त्यांनी करून ठेवलेला आहे तो विचका राज राज्यकर्ते तर सोडवणार नाहीच आहे, कारण त्याच्यात त्यांची पोळी भासली जाते. परंतु आपल्या जातीपातींमध्ये भांडणं होत आहेत, ते भांडणं बाजूला राहू द्या, तुमच्या येणाऱ्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाही इतका नालायकपणा या राज्यकर्त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी करून ठेवलेला आहे. तो आपल्याला नीट समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करायचा आहे तुम्हाला. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. मित्रांनो, सगळ्यात पहिले जात पात याच्या ज्या काही तुमच्या चपला आहेत ना त्या बाजूला काढून ठेवा हा व्हिडिओ ऐकण्याआधी. तुमच्या डोक्यातला मेंदू शाबूत आहे का ते आधी चेक करून घ्या हा व्हिडिओ ऐकण्याआधी. तुमच्या डोक्यातील जातीय भांडणांची कीड बाजूला करा हा व्हिडिओ ऐकण्याआधी. आता आपण एक एक गोष्ट सविस्तर समजून घेऊ. आरक्षणाची सुरुवात कशी झाली आणि का झाली, तर राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये ज्या जाती मागासलेल्या आहेत, खरं तर मागास हा शब्द संविधानामध्ये खूप नंतर ऍड झालेला आहे, म्हणजे केलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच ऍड केलेला आहे, परंतु एक आता आपण त्या शब्दाला वापरतो म्हणून मागास हा जो शब्द आहे, तर मागास जे लोक आहेत त्या लोकांना सुद्धा समान संधी मिळावी, त्यांना सुद्धा त्यांचं कौशल्य दाखवता यावं, निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचा सहभाग असावा आणि त्यांच्यावरती अन्याय होऊ नये.
हा सर्वंकष विचार करून राजर्षी शाहू महाराजांनी सगळ्यात सुरुवातीला आरक्षणाची भूमिका मांडली. अर्थात नंतर तीच भूमिका देशभर लागू करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता मूळ प्रश्न कसा येतो बघा, जेव्हा संविधान सभेमध्ये आरक्षणाचा मुद्दा चर्चेला जात होता त्यावेळेस मागास हा शब्द ऍड करण्याबद्दल चर्चा चालू होती. बऱ्याच लोकांचा मागास हा शब्द ऍड करण्याला विरोध होता, काही लोकांचा त्याला पाठिंबा होता. आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाबद्दलची एक भूमिका घेतलेली होती. ती भूमिका अशी होती की संविधानाचं तत्व काय सांगतं? संधीची समानता. संविधानाचं तत्व काय सांगतं? संधीची समानता. आणि मग बाबासाहेबांनी त्यावेळेस एक उदाहरण दिलं होतं की जर आरक्षण जर सत्तर टक्क्यांवर जर गेलं किंवा कुठलाही समाज जर उठला आणि आरक्षण जर मागायला लागला आणि ती आरक्षणाची लिमिट सत्तर टक्के गेली आणि खुली स्पर्धा फक्त तीस टक्के राहिली तर संधीची समानता या घटनेच्या मूळ तत्वालाच तडा जाईल. हे मी म्हणत नाही, हे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सभेतलं रेकॉर्डवरचं वाक्य तुम्ही काढून बघा. आणि जर आपल्याला घटनेच्या मूळ तत्वाला तडा जाऊ द्यायचा नसेल, समानता जर आपल्याला समाजांमध्ये आणायची असेल तर आरक्षण हे अल्पसंख्य असलं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय. आंबेडकरांच्या नावाने बोंबा मारून काहीही भेटणार नाही, आंबेडकरांना समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे खुली स्पर्धा ही जास्त असली पाहिजे आणि आरक्षण हे अल्पसंख्य असलं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जसंच्या तसं वाक्य मी तुम्हाला सांगितलं. आता पुढचा मुद्दा समजून घ्या. अल्पसंख्य आरक्षण असलं पाहिजे. कोणाच्या डोक्यातून हे खूळ आलं की ते पन्नास टक्के असलं पाहिजे हे मला माहीत नाही, परंतु कोर्टाने अल्पसंख्याचा अर्थ पन्नास टक्के कसा काढला हे कोर्टाला माहिती, मी कोर्टाचा सन्मान ठेवतो, परंतु कोर्ट चालवणारे हे माणसं आहेत हे आपण विसरून चालणार नाही. कोर्टामध्ये जज म्हणून बसलेले लोक हे माणसं आहेत, ते देव नाही आहेत की त्यांच्याकडून चूकच होऊ शकत नाही. आणि जर तसं असतं तर कित्येकदा कोर्टाचेच निर्णय फिरल्या गेले नसते, हे समजून घ्या. त्याच्यामुळे कोर्टाने काय निकाल दिला तर पन्नास टक्क्याची कॅप लावली. आता शंभर टक्क्यामध्ये पन्नास अल्पसंख्य कसे होतात हा प्रश्न एकदा आपण विचारला पाहिजे.
अल्पसंख्य म्हणजे काय? अर्धा अर्ध याला अल्पसंख्य म्हणणार आहे तुम्ही? नाही. तर आरक्षणाची मर्यादा ही अल्पसंख्य असली पाहिजे आंबेडकरांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. परंतु आपण त्यांना समजून घेण्यात कमी पडलो आणि अख्ख्या देशाला विचक्यात घालणारं काम आपण या आरक्षणाच्या माध्यमातून केलं. आता पुढची गोष्ट आपण चर्चेला घेऊ. समजा पन्नास टक्के दिलं, चला मान्य केलं पन्नास टक्के आरक्षण. आता पन्नास टक्के आरक्षण देताना काय म्हणतो आपण, तर ज्या जातीची जी लोकसंख्या आहे त्याच्या अर्ध आरक्षण त्यांना दिलं पाहिजे, कारण अर्ध्यांना खुल्या जागेमध्ये स्पर्धा करण्याचं स्वातंत्र्य आहे ना. मग जर समजून घ्या भारताची लोकसंख्या ही शंभर टक्के आहे, त्यातल्या सगळ्या जातींना मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई, हिंदूंमधले जैन, मारवाडी, सिंधी, ब्राह्मण, मराठे, राजपूत, जाट सगळ्यांना आरक्षण दिलं आपण. सगळ्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या अर्ध आरक्षण दिल्यावर किती टक्के आरक्षण होईल? पन्नास टक्के. किती टक्के होईल? पन्नास टक्के. आता मी तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण देतानाच हे वाक्य होतं, सत्तर टक्के आरक्षण आणि तीस टक्के खुली स्पर्धा हे मला मान्य नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना टांग देण्याचं काम या महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. किती टक्के आरक्षण आहे महाराष्ट्रामध्ये? बहात्तर टक्के आरक्षण आहे. आधीचं बावन्न टक्के, दहा टक्के एसईबीसीच्या नावाखाली मराठ्यांना दिलं आणि दहा टक्के ईडब्ल्यू एसचं आरक्षण आहे. म्हणजे खुल्या प्रवर्गाला किती टक्के आरक्षण उरलं? फक्त अठ्ठावीस टक्के. आता सगळ्या जातींनी हे गणित नीट समजून घ्या. आजच बातमी आहे, एस सी एस टी ला नॉन क्रिमिलेअर लागू करण्याची सुनावणी दहा ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्ट घेणार आहे. म्हणजे एस सी एस टी सुद्धा नॉन क्रिमिलेअरच्या अटीखाली येणार आहे, ओबीसी ऑलरेडी नॉन क्रिमिलेअरच्या अटीखाली आहेत आणि उरलेल्या ज्या जाती आहेत ज्यांना आरक्षणच नाही त्याही जाती आहेत. जर नॉन क्रिमिलेअरची अट लागली, समजा मी असं गृहीत धरा मी एका कॅटेगरीतून येतो, समजा मी एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, कुठल्या तरी कॅटेगरीतून मी येतो. जर माझ्या जातीला जर नॉन क्रिमिलेअरची अट जर असेल आणि माझं उत्पन्न जर आठ लाखाच्या वर गेलं तर मी कुठे गेलो? क्रिमिलेअरमध्ये. जर मी क्रिमिलेअरमध्ये गेलो असेल तर माझ्या मुलाला आरक्षणाचा फायदा घेता येईल का? मी एस सी असो, एस टी असो की ओबीसी, एस सी एस टीला अजून क्रिमिलेअर लागू झालेलं नाही, पण येणाऱ्या काळात ते लागू होणार आहे, बरोबर? मग आता नीट समजून घ्या, समजा मी एस सी एस टी कोणताही असू द्या, जर माझं उत्पन्न मेहनतीने कष्टाने मी माझ्या कमाईवरती आठ लाखाच्या वरती जर नेलं तर माझं पोरग कोणत्या कॅटेगरीत येणार आहे? जनरलमध्ये येणार आहे. आणि जनरलला जागा किती उरल्या? फक्त अठ्ठावीस टक्के. म्हणजे जैन, मारवाडी, सिंधी, ब्राह्मण, मुस्लिम, ख्रिश्चन हे सगळेजण त्या अठ्ठावीस टक्क्यांमध्ये आहे. आणि त्याच्यासोबत मी कष्टाने कमवलंय, मी मेहनतीने कमवलंय, मी बुद्धीने कमवलंय आणि माझं उत्पन्न आठ लाखाच्या वरती गेलं. माझं पोरगही कुठे येतंय? ओपनमध्ये. आणि ओपनला जागा किती उरल्या? अठ्ठावीस टक्के. लाज वाटली पाहिजे आपल्याला. सरकार मूर्खासारखं वाटत निघालं आणि आपण झोपा काढायच्या. सरकार उद्या काही करेल जनतेला खुश करण्यासाठी, सत्तेमध्ये बसण्यासाठी. आपण शांत बसून कसं चालेल? जर हे आरक्षण फक्त अठ्ठावीस टक्के जर आपल्याला उरलं तर उद्या तुम्ही तुमच्या बुद्धीच्या, कमाईच्या, मेहनतीच्या, कष्टाच्या जीवावर श्रीमंत बनलात ना, तर तुमचेच लेकरं दगड घेऊन तुमच्या मागे लागतील की सरकार जेव्हा हे सगळी खिरापत वाटत फिरत होतं तेव्हा नालायकांना तुम्ही झोपा काढत होते का? पूर्ण पिढी बर्बाद करण्याचं काम आपण या माध्यमातून करणार आहोत. आरक्षणाचं योग्य वाटप झालं पाहिजे आणि आरक्षण हे पन्नास टक्क्यांच्या आत असलं पाहिजे. हे मी नाही म्हणत आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय. जर तुम्ही बाबासाहेबांना मानत असाल, जर तुम्ही बाबासाहेबांचं संविधान मानत असाल तर त्या संविधान तयार करताना बाबासाहेबांचे विचार आपल्याला मानावे लागतील. आणि जर ते मानायचे तर आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत आणि ओपन कॅटेगरी पन्नास टक्के राहिलीच पाहिजे. ही भूमिका सगळ्या जातींनी घेणं गरजेचं आहे. नाहीतर आज तुम्ही खोटे इन्कम सर्टिफिकेट काढून आरक्षणाचा मलिदा जरी खात असाल ना तरी उद्या हे चालणार नाहीये. सगळ्यांचे आधार लिंक होत आहेत, पॅन कार्ड लिंक होत आहे. उद्या जर सरकारने तुमचं इन्कम जर तपासायला सुरुवात केली आणि तुमचे पोरं जर जनरल कॅटेगरीमध्ये ढकलल्या गेले तर फक्त अठ्ठावीस टक्के तुमच्या पोरांसाठी उरलेलं आहे. हे सगळ्या S C, S T, O B C, S E B C सगळ्या लोकांनी नीट समजून घ्या. आणि आता प्रश्न उरतो जे ओपन मध्ये मराठा आरक्षण मागत होते, ओबीसींनी विरोध केला, आमच्यातून त्यांना द्यायचं नाही, आमच्या ताटातून त्यांना द्यायचं नाही. अरे मग जर ओबीसीच्या ताटातून जर मराठ्यांना द्यायचं नव्हतं तर मग ओपनच्या ताटातून तरी मराठ्यांना का दिलं? हा प्रश्न जैन, मारवाडी, सिंधी, ब्राह्मण या लोकांना पडावा नाही. उद्या तुमच्या पोरांच्या जर समजा विचार करा, मराठे जर पन्नास टक्क्याच्या आत जर गेले असते तर झालं काय असतं? बावन्न टक्के आरक्षण होतं, दहा टक्के ईडब्ल्यू एस किती टक्के आरक्षण झालं असतं? बासष्ट टक्के. उरलेल्या जागा अडोतीस टक्के जागा या तुमच्या पोराबाळांसाठी उरल्या असत्या. आज त्या फक्त अठ्ठावीस टक्के उरल्या आहे. म्हणजे तुमच्या हक्कावरती गदा नाही आली आहे, तुमच्या ताटातलं ओरबाडून सरकारने मराठ्यांना दिलेलं नाहीये.
ओबीसींचे हक्क वाचवायचे. जर ओबीसी भारतीय असतील तर ओपन कॅटेगरी काय पाकिस्तानातून आलेली आहे का? त्या ओपन कॅटेगरीशी काही घेणं देणं नाही आहे. आणि जे आमचे बंधू S C S T O B C कॅटेगरीतून येतात त्यांचं उत्पन्न जर आठ लाखांच्या वरती गेलेलं असेल तर त्यांच्या पोरं काय बांगलादेशमध्ये जाणार आहे नोकऱ्या मागायला, शिक्षणाची संधी मागायला? हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे या आरक्षणाचा विचका राज्यकर्त्यांनी केलेला आहे हे नीट समजून घ्या. आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आतच असायला पाहिजे, ती कुठली जात असो, उद्या माझी जात का असेना, कुठलंही आरक्षण हे पन्नास टक्क्यांच्या वर जाता कामा नये. कारण आज जरी तुम्ही आरक्षणाची भीक मागत असाल आणि जर उद्या तुम्हाला चांगली संधी मिळाली, तुमच्या पिढ्यांनी जर कमवलं तर तुमच्या पुढच्या पिढीचा विचार सुद्धा तुम्हाला करावा लागेल. आता याची दुसरी बाजू नीट समजून घ्या. बहात्तर टक्के आरक्षण नेऊन ठेवलंय, बहात्तर टक्के म्हणजे समान संधी या घटनेच्या मूळ तत्वालाच या नालायक राज्यकर्त्यांनी काळीमा फासलेला आहे. बहात्तर टक्के आरक्षण दिलं तेव्हाच समान संधी या मूळ तत्वाला काळीमा फासल्या गेलाय. त्याच्यामुळे आता तरी आपल्या सगळ्या जातींना, हे बघा तुम्ही कुठल्या जातीमध्ये जन्माला आलाय ते सोडून द्या, तुमच्या ताटात पडलेला असेल आणि आज जरी ते फायद्याचं वाटत असेल तरी या देशासाठी थोडी तुमच्यातली बुद्धी जागी करा. राज्यकर्ते तुम्हाला कधीही वाचवणार नाही, ते तुमच्या मनगटीवरती पाय देऊन सत्ता उपभोगायला जन्माला आलेले आहेत. त्याच्यामुळे या लोकांच्या नादी लागणं बंद करून सगळ्या समाजांनी एकत्र येऊन विचार करणं गरजेचं आहे. ज्या गरिबांना गरज असेल त्यांना आरक्षणाचा फायदा आणि ज्यांना नसेल त्यांनी ओपन कॅटेगरीमध्ये स्पर्धा केली पाहिजे आणि आपल्या बुद्धीच्या जोरावरती, आपल्या कौशल्याच्या जोरावरती या देशावरती राज्य केलं पाहिजे. जोपर्यंत आपण एक भारतीय म्हणून या सगळ्या गोष्टी समजून घेणार नाही, मी या जातीचा आहे मग माझ्या जातीचा एवढा फायदा आहे म्हणून गप्प बसणे, उद्या कोणाच्या तरी दुसऱ्याच्या ताटातलं ओरबाडलं जातंय म्हणून शांत बसणे, हे आता परवडणारं नाही. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढ्या बर्बाद झालेल्या आपल्याला दिसतील आणि जर येणारी पिढीच जर बर्बाद जर झाली तर हा देश म्हणून आपण टिकणार का, हा प्रश्न सुद्धा तुम्हाला पडला पाहिजे. जोपर्यंत सगळे समाज एकजुटीने manojjarange Patil बरोबर का आहे आणि त्यांना का तुम्ही पाठिंबा दिला पाहिजे समजून घ्या. आता जर समजा मनोज जरांगे पाटील म्हणत असते आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे ते कुठूनही द्या, तर मनोज जरांगे पाटील सुद्धा चूक असते. परंतु ते काय सांगतायत दरवेळी, आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत पाहिजे. सगळ्या समाजांनी हे समजून घेणं गरजेचं आहे की जर आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत असलं, उद्या कोणी असो, समजा मी ओबीसी आहे, माझं उत्पन्न आठ लाखाच्या वरती गेलं, नॉन क्रिमिलेयरच्या अटीमुळे मी बाहेर पडतो आणि बाहेर पडलं तर माझ्या लेकराच्या वाट्याला काय फक्त अठ्ठावीस टक्के. त्याच्यामुळे आमची जात टिकली पाहिजे, आमच्या जातीवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही वगैरे वगैरे वगैरे. हे जातीचं पांघरून घेऊन भ्रष्टाचाराने बरबटलेल्या नेत्याच्या नादी लागू नका. जर त्याच्या नादी लागला तो स्वतःचे सात काय सत्तर पिढ्या बसून खातील एवढी कमाई करून बसलेला आहे. परंतु मित्रांनो, आपण गावगाड्यांमध्ये एकत्र राहतो, एका ताटात जेवतो, खातो, पितो आणि जगतो. तुमच्या माझ्या अड अडी अडचणीमध्ये कुठला नेता धावून येणार नसतो, तर आपल्या शेजारचा बांधवच धावून येणार असतो. त्याच्यामुळे त्याच्याशी भांडणं करून आपल्या ताटात काहीही पडणार नाहीये. त्याच्यापेक्षा एकदा फक्त न्यायिक आरक्षणाचं वाटप ही एकमेव मागणी जर सगळ्या समाजांनी जर सरकारकडे केली तरच हे सरकार देईल. सरकारला देण्यात इंटरेस्ट नाही आहे, सरकारला तर भांडणांमध्ये इंटरेस्ट आहे. तुमचे आमचे जर भांडणं झाले नाही तर सरकारचं महत्व कसं उरेल, वेगवेगळ्या नेत्यांचं महत्व कसं उरेल? जर मराठा आणि ओबीसी मध्ये भांडणच झाले नसते तर छगन भुजबळला आणि जरांगे पाटलांना कोणी विचारलं असतं? हे नीट समजून घ्या. तुमच्या माझ्या जातीच्या लोकसंख्येच्या जोरावरती, तुमच्या माझ्या भांडणाच्या जोरावरती हे सगळे लोक फायदा घेत आहेत. त्याच्यामुळे सगळ्या सुज्ञ नागरिकांना, तुम्ही कुठल्याही जातीत असा, तुम्ही जनरल कॅटेगरीत असा, तुम्ही ई डब्ल्यू एस असा, तुम्ही ओबीसी असा, तुम्ही एस सी असा की एस टी असा, एस सी एस टी आज सुपाते उद्या जात्यात येणारच आहे, हे नीट लक्षात घ्या. नॉन क्रिमिलेयरची अट ही लागू होणार आहे, आज ना उद्या ती लागू होणार आहे. कारण एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये त्यांच्यातील श्रीमंत लोकांना फायदा होतोय, गरीब तसेच आहे. त्याच्यामुळे ते गरीब कधीतरी आवाज उठवणार आहे आणि न्याय तत्वानुसार तिथे क्रिमिलेयरची अट लागू करावी लागणार आहे आज ना उद्या. आणि जर तसं झालं तर सगळे सुपातले जात्यात येणार, सगळे भरडल्या जाणार. त्याच्यामुळे आधीच सावध होऊन आरक्षणाचं योग्य वाटप हीच मागणी सगळ्या समाजांनी ठेवली पाहिजे. माझ्या जातीला किती मिळतंय हे बाजूला ठेवा, तर तुम्हाला न्याय मिळेल. जर माझ्या ताटात ओरबडण्याचा जर प्रयत्न केला तर एक दिवस आपण या देशाला घेऊन बुडवू, एवढा हा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये ताकद आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण लोकांचा अवेअरनेस गरजेचं आहे. नेत्यांना काही घेणं देणं नाही आहे तुमच्याशी, लोकांचा अवेअरनेस होणं गरजेचं आहे. प्रत्येक समाजातील स्तरामध्ये हा व्हिडिओ गेला पाहिजे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.